तर विद्यार्थ्यांच्या गणवेशाबाबतच्या झी 24 तासच्या बातमीची विरोधी पक्षनेत्यांकडून दखल घेण्यात आली. गणवेशाचा मुद्दा विधान परिषदेत मांडणार असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी म्हटलंय. टक्केवारीसाठी ही विद्यार्थ्यांची अडवणूक सुरू असून गुजरातचे गुत्तेदार पोसण्यासाठी गणवेश मिळाले नाहीत, गुत्तेदार टक्केवारीसाठी काम सुरू असल्याचा आरोप अंबादास दानवेंनी केला. तर झी 24 तासने ही बातमी दाखवली होती आणि या बातमीची आता विरोधी पक्षनेत्यांकडून दखल घेण्यात आली. गणवेशाचा हा मुद्दा विधान परिषदेत मांडणार असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी म्हटलंय. टक्केवारीसाठी ही विद्यार्थ्यांची अडवणूक सुरू असल्याचं देखील दानवेंनी म्हटलंय. तर आमचे प्रतिनिधी विशाल परुळे यांनी अंबादास दानवे यांच्याशी बातचीत केली, ती पाहूयात.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आपल्यासोबत आहेत. पहिला दिवस 48 लाख विद्यार्थी गणवेशापासून वंचित राहिले.
बिलकुल याला सरकार, शिक्षण विभाग जबाबदार आहे. कारण ह्या गणवेश काय शाळा 15 जूनला उघडणार आहे का जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात उघडते हे काय कोणाला सांगायची गरज नसते. मग सरकारला एवढं माहिती नाही का? मागच्या एक वर्षापासून तुम्ही 2 गणवेश देणार, 2 गणवेश देणार, मागच्या वर्षीपासून बोलताय, एवढे दिवस लागतात? तुमच्या मनासारखी एजन्सी आली नाही म्हणून का? तुमच्या मनासारखी आली नाही, मग आता सांगतात कपडे पाठवतोय, 100 रुपये शिलाई पाठवतोय, हे काय पद्धती आहे? बाजार मांडलाय का? शाळेमध्ये आता निरोप आलाय की आम्ही कपडा पाठवू, तुम्ही शिलाईचे 100 रुपये पाठवून तुम्ही शिवून घ्या. म्हणजे आता हेडमास्टरने आता शिलाईचं काम करायचं, टेलरिंगचं काम करायचं, टेलर शोधायचा, एका एका शाळेमध्ये 100, 200, 500 विद्यार्थी असतात, तेच काम आता हेडमास्टरने करायचं आहे. आणि मला असं वाटतं अशा पद्धतीने सर्वसामान्य माणसाकडं दुर्लक्ष करणं, गुत्तेदारीला प्रोत्साहन देणं, स्वतःच्या तुंबड्या भरणं, टक्केवारीचं राजकारण करणं, यासाठी या सगळ्या गोष्टी प्रलंबित राहिल्या असं माझा स्पष्ट आरोप आहे.
म्हणजे टक्केवारी हवी होती म्हणून हे सगळं थांबलं असावं.
बिलकुल, याचे टेंडर्स निघाले होते एक दोनदा, झाले नाही, मनासाठी एजन्सी आली नाही, काही मिळालं नसेल म्हणून नाही झालं.
हो, यास काय म्हणजे काय अपेक्षित आहे आता राज्य सरकारकडनं?
जबाब विचारू ना, जबाब विचारू अधिवेशन 4 दिवसानंतर जबाब विचारू mumbai त जाऊन.
हे होते अंबादास दानवे. विद्यार्थ्यांना गणवेश मिळू शकला नाही यासाठी राज्य सरकार जबाबदार आहे. त्यांना टक्केवारी हवी होती म्हणून हे होऊ शकलं नाही आणि येत्या अधिवेशनात यावर आम्ही जबाब विचारणारच अंबादास दानवे यांनी सांगितलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.